ढेबेवाडीच्या पाटील विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. भारतामध्ये पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारत देशाचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. भारताच्या शिक्षणाला आकार देण्यात मोलाचा वाटा उचलला होता. मुलांना शिक्षणासाठी प्रेरित केले होते. तसेच यामुळे अनेकांना शिक्षण उपलब्ध झाले. म्हणून पाच सप्टेंबर हा त्यांच्या जन्मदिनानिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. ढेबेवाडीच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात विद्यालयाचे प्राचार्य श्रीयुत साठे एस जी यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्याचबरोबर विद्यालयातील सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य साठे एस जी सर, प्रकल्प प्रमुख P D Jadhav sir, Gawali sir, Bendre sir, कला शिक्षक श्री सुशील कुमार कुंभार सर, सौ Sampada Kumbhar madam, R A Jadhav madam, Atpadkar sir, Patil sir, Nade sir या शिक्षकांच्या उपस्थितीत हा शिक्षक दिनाचा कार्यक्रम पार पडला. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.